धडगाव तालुक्यातील अतिदुर्गम भागातील कात्री, केलवाणीडा, वाहनवाणी, नलदापाडा, माकडकुंड व पौलाकडे जाणाऱ्या रस्त्यावर अनेक ठिकाणी भले मोठे खड्डे पडले असून रस्त्यात खड्ड्याची खड्ड्यात रस्ते तेच वाहन चालकांना समजत नाही आहे. शासन रस्त्याच्या विकासासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च करते, मात्र प्रत्यक्षात वस्तुस्थिती खूपच वाईट असल्याचे विदारक चित्र दिसून येते. संबंधित विभागाच्या प्रशासनाने संबंधित रस्त्याची पाहणी करून लवकरात लवकर उपाययोजना करावी. कात्री ते पौला दरम्यानच्या 17 किलोमीटरच्या रस्त्यावरून प्रवास करणे जिकिरीचे काम झाले आहे. या परिसरात साधारणतः लोकसंख्या 3500च्या जवळपास आहे. कात्री ते पौला मागील 5 वर्षापासून पाठपुरावा करून हे रस्ते ज्या परिस्थितीत आहे त्यामुळे परिसरातील नागरिकांकडून संताप व्यक्त केला जात आहे. तसेच खुंटामोडी ते कात्री रस्त्यावर 2 ठिकाणी स्लॅब ड्रेन नाहीसे झाले असून त्याच परिस्थितीत जीव मुठीत घेऊन वाहनधारक वाहतूक करतात. अक्कलकुवा व धडगाव तालुक्यातील अतिदुर्गम भागातील रस्त्यांची अवस्था अतिशय बिकट झाली असून जनतेला पावसाळ्यात अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. तरी प्रशासनाने या भागातील रस्त्यांची कामे गुणवत्तापूर्ण होणे अपेक्षित आहे, मात्र तसं होताना दिसून येत नाही. maharashtra TV 24 करिता मिर्झा अफिक, नंदुरबार.